MD Pawar People's Cooperative Bank Limited, Islampur मिरजेतील शाखेच्या चौथ्या वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. ग्राहक, ठेवीदार आणि मान्यवरांनी शाखा अधिकाऱ्यांची भेट घेऊन दिल्या शुभेच्छा. गेली 89 वर्षे सहकारी क्षेत्रात काम करणारी ही बँक आहे. विविध सेवा सुविधायुक्त असणारी बँक म्हणून या बँकेचे मोठं नावलौकिक आहे. पाठक हॉस्पिटल समोर ब्राह्मणपुरी येथे गेली 4 वर्षे असंख्य ग्राहकांना ही बँक सेवा पुरवतीये. या शाखेचा चौथा वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ज्येष्ठ नागरिक रघुनाथ वाटवे यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. शाखा अधिकारी श्रीकांत कोन्नूर यांनी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी ग्राहक, ठेवीदार, मान्यवर उपस्थित होते.
आमची MD Pawar People Co-op Bank ही गेली 4 वर्ष मिरजच्या नागरिकांसाठी अत्यंत चांगली सेवा देत आहे. MD Pawar ही गाजलेली पण 89 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यांच्या सेवेतूनच आज आमचा त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही मिरज शाखेत 4 वर्ष सेवा देत आहोत. ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे. चांगल्या ठेवीदार, चांगले कर्जदार हे आम्हाला लाभलेले आहेत. तीच आणि अशीच सेवा आम्ही देत जाऊ असे मी सहकार्य करावे ही विनंती.
गणेश आवळे, SBN Marathi, Miraj.